नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील सुकळी गुरव येथे श्रीकृष्ण ज्ञान मंदिर सुकळी गुरव तर्फे 10 दिवसीय महानुभाव शिदोरी ज्ञानयज्ञ सोहळा ठेवण्यात आला. या 10 दिवसीय पोथीचे वाचन परमपूज्य वीरामुनी बाबा अंकुर नेरकर यांच्या हस्ते झाले. या 10 दिवसात गावात आनंदमय वातावरण पाहायला मिळाले. गावकऱ्यांच्या वतीने पोथीच्या 10व्या दिवशी गावातून भव्य पालखी काढण्यात आली. या पालखीचा आनंद घेण्यासाठी पंचक्रोशीतील लोकांनी गर्दी केली. भाविकांनी बाबांची पालखी आपल्या खांद्यावरून मिरवली, तर वारकऱ्यांनी दिंडीमध्ये भजन गाऊन ग्रामस्थांचे लक्ष वेधले व त्यानंतर परमपूज्य दिगंबर मुनी अंकुर नेरकर यांचे प्रवचन ठेवण्यात आले होते. पोथीनिमित्त येथे महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने गावकरी व पाहुण्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रवचनकार दिगंबर मुनी अंकुर नेरकर यांनी प्रवचन केले. या निमित्त गावात विविध कार्यक्रम सुद्धा घेण्यात आले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.